प्रजासत्ताक दिनाच्या तमाम देशवासियांना आणि महाराष्ट्रातील तमाम जनतेला मी खूप खूप शुभेच्छा देतो आपला प्रजासत्ताक आपलं गणराज्य आपली लोकशाही चिरायू हो अशा प्रकारची ईश्वरजनानी प्रार्थना देखील करतो भारताच्या लोकशाहीने ही जी काही प्रगती केलेली आहे ते अत्यंत लक्षणीय आहे आणि आपले प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वात ज्या प्रकारे एकीकडे एक भारत गरीब कल्याणाचा अजेंडा राबवतो आहे आणि दुसरीकडे सायन्स टेक्नॉलॉजी इनोव्हेशन शेती उद्योग या सर्व क्षेत्रांमध्ये नवनवीन सोपान त्या ठिकाणी गाठतो आहे आणि या सगळ्या वाटचालीमध्ये एक महत्त्वाचा भागीदार आपलं महाराष्ट्र राज्य होतं आहे याचा मला अतिशय आनंद ने आहे आणि म्हणून सगळ्यांना मी पुन्हा एकदा आजच्या या प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा देतो पाटील निघालेल्या मुंबईत पोहोचलेल्या पहिल्यांदा तर माननीय उच्च न्यायालयाने आम्हाला काही निर्देश दिलेले आहेत कोणालाही आंदोलन करण्याचे पूर्ण अधिकार आहेत पण ते शांततेने झालं पाहिजे ते नियमाने झालं पाहिजे अशा प्रकारे माननीय उच्च न्यायालयाने सांगितलं आहे त्याचं आम्ही तंतोतंत पालन करू त्याचसोबत जे प्रश्न आहेत ते प्रश्न कसे सोडवता येते याकरता माननीय ये मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वात आमचे प्रयत्न चालू आहेत